महानगरपालिकेतील नगररचना बांधकाम विभाग, नगर अभियंता कार्यालय व इतर कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत हा विकास आराखडा गेल्या 6 महिन्यांच्या अथक परिश्रमातून तयार करण्यात आला आहे. या प्रारूप विकास आराखड्याला गेल्या आठवड्यात महानगरपालिका उपसमितीत प्रसिद्ध करण्यासाठी मान्यता देण्यात आली होती. यानुसार गुरुवार दिनांक 2 जानेवारी रोजी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर हा आराखडा प्रसिद्ध करण्यात आला आहे. तसेच हा उपक्रम प्रारूप विकास आराखडा महापालिकेच्या संबंधित विभागाकडे लावण्यात आला आहे. या विकास आराखड्यात शहर हद्दवाढ भागाचा चौफेर विकास याबरोबरच शहरातील विविध भागांमध्ये क्रीडांगणे, उद्यान, विरंगुळा केंद्र, वाहनतळ, शहरातील पाणी पुरवठ्यासाठी पाण्याच्या टाकीचे नियोजन आणि इतर अनेक विकास कामांचे मुद्दे, याशिवाय नागरिकांच्या अपेक्षित समस्या आणि इतर बाबींचाही या आराखड्यात समावेश करण्यात आला आहे.